इंदापुरात राष्ट्रवादीच्या दोन गटामध्ये उद्घाटनावरून राडा झालाय. सुप्रिया सुळेंचं नाव नसल्यामुळे शरद पवार गट आक्रमक झालाय. शरद पवार गट आणि अजित पवार गट आमने सामने आल्यानंतर राडा झाल्याचं समोर येत आहे. दोन्ही गटाकडून एकमेकांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि त्यानंतर हा जो वाद आहे तो चिघळला आणि यानंतर या दोन्ही गटामध्ये तुफान धक्काबुक्की झालेली सुद्धा आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतो.
कोणशीला तिकडे मामा, तिकडे पलीकडे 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 मामा.
याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी संदीप यांच्याकडून. संदीप, इंदापूरमध्ये कार्यक्रमास्थळी राष्ट्रवादीच्या दोन्ही गटामध्ये वादावादी झाल्याचं समजतंय.
हा, निश्चित गार्गी, इंदापूरमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या निवासस्थानाच्या कोनशिलेचं भूमिपूजन करण्याच्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादीचे आमदार दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते उद्घाटन होणार असतानाच या कोनशिलेवरती बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांचे नाव नसल्यामुळे राष्ट्रवादीच्या आजी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी दुपारपासूनच सार्वजनिक बांधकाम कार्यालयाच्या पुढे आंदोलन करत बोंबाबोंब आंदोलन केले, अधिकाऱ्यांना घेराव घातला होता.
जी जी
तसेच आमदार दत्तात्रय भरणे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात घोषणाबाजी देखील केली होती. त्यानंतर ज्यावेळेस आमदार दत्तात्रय भरणे हे उद्घाटनासाठी आले असता त्यांना देखील अडवण्याचा प्रयत्न केला गेला. त्यावेळी दत्तात्रय भरणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांसह अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि सुप्रिया सुळे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची होत धराधरी होऊन वाद झाले होते.
होय जी जी अधिक अपडेट तुमच्याकडनं घेत राहू.
त्यानंतर.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.